Welcome to Mahaspardha. मित्रांनो, सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे पगार आहे आणि या लिपिक टंकलेखक किंवा कर सहाय्यक ह्या वेगवेगळ्या पदांकरता पगार किती मिळतो याविषयी आपण सुधारित वेतन जे आहे ते किती आहे हे पाहणार आहे. आणि नुकतंच राज्य शासनाने एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि त्यामध्ये महागाई भत्ता हा आता 50% झालेला आहे. त्या नवीन महागाई भत्त्यानुसार किंवा नवीन जे अलाउन्सेस आहेत त्या सगळ्यांचं एकत्रित करून आता सध्या नवीन लिपिक टंकलेखक या पदावर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्याला किती वेतन मिळेल हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर हा पगार काढत असताना त्यातल्या काही बेसिक गोष्टी तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. कारण एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस शासकीय सेवेमध्ये कर्मचारी येत असतो त्याची शासकीय सेवेमध्ये ज्यावेळेस जॉईनिंग असते त्यानंतर जेव्हा त्याचे 6 महिने पूर्ण होतील शासकीय सेवेमध्ये आल्यानंतर, त्यानंतर येणारा जो जानेवारी असेल किंवा जुलै असेल त्यावेळेस त्याची पहिली इन्क्रीमेंट होत असते. म्हणजे एखादा कर्मचारी ऑक्टोबर महिन्यामध्ये आला असेल, ऑक्टोबर 2024 ला तो शासकीय सेवेमध्ये आला तर त्याला 6 महिने पूर्ण झाल्यानंतर येणारा जो जानेवारी किंवा जुलै असतो त्या दोन्हीपैकी जो येईल त्यावेळेस त्याला पहिली इन्क्रीमेंट मिळत असते. मग ह्या कर्मचाऱ्याला 2024 मध्ये ऑक्टोबर महिन्यात आल्यानंतर ह्याचे ज्यावेळेस 6 महिने होतील त्यावेळेस जानेवारी ओलांडून गेलेला असेल, त्यामुळे त्याला जुलै महिन्यामध्ये पहिली इन्क्रीमेंट मिळते आणि यालाच पहिली वेतनवाढ असं म्हणतो आपण. आणि ही वेतनवाढ असते ती बेसिकच्या 3% असते. एखादा कर्मचारी मे 2024 मध्ये जर नियुक्त झालेला असेल तर ह्याची जी इन्क्रीमेंटची दिनांक असेल ती 1 जानेवारी अशी असेल, कारण मे नंतरचा जो जुलै आहे त्यावेळेस त्या कर्मचाऱ्याला 6 महिने पूर्ण होत नाहीत, तर त्याला 1 जानेवारीला पूर्ण 6 महिने होत आहेत, म्हणून त्याची जी इन्क्रीमेंटची दिनांक आहे ती इथून पुढे म्हणजे शासकीय सेवेत जॉईन झाल्यानंतर 1 जानेवारी अशी राहील आणि या कर्मचाऱ्याची 1 जुलै अशी राहील आणि त्यावेळेस बेसिकच्या 3% अशी वेतनवाढ होत असते. त्याचबरोबर एक गोष्ट अजून लक्षात घ्या, जो महागाई भत्ता असतो, डिअरनेस अलाउन्स आपण म्हणतो त्याला, आणि तो डिअरनेस अलाउन्स हा प्रत्येक वर्षाच्या म्हणजे प्रत्येक वर्षाला 2 वेळा मिळत असतो, म्हणजे जानेवारी ते जून आणि जुलै ते डिसेंबर अशी ही 6-6 महिन्याला 2 वेळा तो वाढत असतो. त्यासाठी शासन निर्णय निघत असतो, त्यावेळेस राज्य शासन घोषणा करतं, राज्य शासन शासन निर्णयाच्या माध्यमातून त्याची घोषणा करतं आणि तो महागाई भत्ता हा केंद्र सरकार ज्या पद्धतीनं देतं त्या पद्धतीनं राज्य सरकार सुद्धा देत असतं. म्हणजे यापूर्वी आता नुकतीच घोषणा झाली 50%ची, तर त्यापूर्वी तो 46 होता म्हणजे 46% होता, तर 4% केंद्राने घोषणा केली, त्यानंतर लगेच राज्यानं सुद्धा घोषणा केली आणि तो आज घडीला 1 जानेवारी 2024 पासून पुढे 50% महागाई भत्ता दिला जातो. म्हणजे आज जरी जुलै असेल तरी 50%नच दिला जातोय. हा 1 जानेवारी 2024 पासून 30 जून 2024 या कालावधीसाठी 50% आहे. म्हणजे 1 जुलै म्हणजे 7व्या महिन्यामध्ये 2024 पासून ती रक्कम कदाचित वाढू शकते. केंद्र शासनानं जशी घोषणा करेल तसं राज्य शासन घोषणा करत असतात. म्हणजे यामध्ये सगळ्यात गोष्ट महत्वाची आहे की बेसिकवर 3% ही इन्क्रीमेंट होत असते प्रत्येक वेळेस आणि इन्क्रीमेंटची दिनांक एक तर 1 जानेवारी असेल किंवा 1 जुलै असेल. त्याचबरोबर महागाई भत्ता वर्षातून 2 वेळा वाढत असतो आणि तो केंद्र शासन जसं घोषणा करतं त्यांच्या कर्मचाऱ्यांना त्याच्या पद्धतीनुसार राज्य शासन सुद्धा घोषणा करतं. आता यामध्ये सगळ्यात महत्वाचे जे मुद्दे आहेत ते लक्षात घेण्याजोगे आहेत, कारण प्रत्येक कर्मचाऱ्याचा पगार हा त्याच्या बेसिकवर डिपेंड असतो. आणि हे बेसिक काय आहे तर 1 जानेवारी 2016 पासून 7वा वेतन आयोग लागलेला आहे. तर या 7व्या वेतन आयोगानुसार प्रत्येक कर्मचाऱ्याचे म्हणजे प्रत्येक संवर्गाचे एक बेसिक स्ट्रक्चर तयार केलेलं आहे. मग तुम्ही क्लर्क असेल किंवा टॅक्स असेल, तलाठी असेल किंवा STI असेल, PSI असेल, प्रत्येक संवर्गाचं एक बेसिक तयार केलेलं आहे आणि त्याला स्तर तयार केलेले आहेत. जसे की S1, S2, S3 असे वेगवेगळे स्तर तयार केलेले आहेत. राज्य शासनाचे जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत ते S27 पर्यंत येतात. जसं की S6 म्हणजे लिपिक टंकलेखक हे पद S6 मध्ये येतं आणि या S6 या पदाचा बेसिक हा 19,900 असा आहे. जसं की S8 मध्ये टॅक्स असिस्टंटचं 25,500 आहे. त्याचबरोबर तलाटे सुद्धा असंच आहे आणि STIचं 38,600 आहे आणि हे S14 मध्ये येतं. असं वेगवेगळ्या पदाकरिता 7व्या वेतन आयोगानुसार 1 जानेवारी 2016 पासून हा वेतन आयोग लागू झाला आणि त्याचं जे पे मॅट्रिक्स तयार करण्यात आलेलं आहे 7व्या वेतन आयोगाचं, त्यामध्ये असे वेगवेगळे S1 पासून असे S27 असेल किंवा S31 पर्यंत असे वेगवेगळे स्तर तयार केलेले आहेत आणि त्याचं प्रत्येकाचं वेतन बेसिक हे निश्चित केलेलं आहे. तर लिपिक टंकलेखक या पदाचं 19,900 आहे. आता पगार काढत असताना काही महत्वाच्या टर्म आहेत त्या त्यामध्ये आपल्या जे पेमेंट स्लिप असते त्यामध्ये येत असतं. त्यामध्ये ग्रॉस सॅलरी असते आणि नेट सॅलरी असते. ग्रॉस मध्ये संपूर्ण तुम्हाला मिळणार जे वेतन आहे त्यामध्ये डिडक्शन वजा न करता जी अमाऊंट असते त्याला ग्रॉस सॅलरी म्हटलं जातं, ग्रॉस अमाऊंट. आणि डिडक्शन म्हणजे तुमची जी कट होणारी अमाऊंट आहे त्याच्यानंतर जी हातात मिळणारी इन हँड सॅलरी आहे त्याला आपण नेट सॅलरी असं म्हणतो. तर पेमेंट स्लिप असते त्यामध्ये काही वेगवेगळ्या टर्म असतात, त्यातली सगळ्यात महत्वाची आहे बेसिक. आणि आपण क्लर्कचं वेतन पाहणार आहे सुधारित जे महागाई भत्ता झाला त्यानुसार. तर बेसिक यामध्ये 19,900 हे क्लर्कचं बेसिक आहे. त्याचबरोबर बेसिक नंतर तुम्हाला जो महागाई भत्ता मिळत असतो तो आज घडीला 50% आहे आणि हा 50% हा बेसिक वर कॅल्क्युलेट केला जातो. म्हणजे जे पण अलाउन्सेस असतील, ज्या पण गोष्टी तुम्हाला द्यायच्या असतील अलाउन्सेसच्या स्वरूपात, त्या सगळ्या बेसिक यावर कॅल्क्युलेट केल्या जातात. आणि हा जो महागाई भत्ता आहे तो बेसिकच्या 50% म्हणजेच 9,900 रुपये. 19,900चं 50% म्हणजे 9,950 रुपये. त्याचबरोबर HRA म्हणजे हाऊस रेंट अलाउन्स सुद्धा मिळत असतो तुम्हाला. आता हा जो HRA आहे तो वेगवेगळ्या शहराच्या ठिकाणी नोकरी करणाऱ्या व्यक्तीला वेगवेगळा मिळत असतो. जसं की मुंबईत नोकरी करत असाल तर 27% मिळतोय, 18% तुम्ही छत्रपती संभाजीनगरला समजा नोकरी करत असाल तर 18% आहे, आणि तुम्ही समजा जर सातारा शहरात एखाद्या तहसील लेवलच्या ठिकाणी किंवा साताऱ्यात नोकरी करत असाल तर तुम्हाला 9% हा HRA मिळत असतो. तर आता आपण यामध्ये 27% या हिशोबानं हे कॅल्क्युलेशन करूया आणि या 19,900 वर 27% जी अमाऊंट 5,400 पेक्षा कमी येते, परंतु जो घर भाडं द्यायचं आहे ते 5,400 हे बेसिक अमाऊंट ठरवलेले आहे सातव्या वेतन आयोगानुसार. त्यामुळं जरी ती 5,375 वगैरे येत असेल तरी ती 5,400 ही ह्याच्यापेक्षा कमी नाही, म्हणून ही 5,400 अमाऊंट फिक्स केलेली आहे. तर त्यानंतर तुम्हाला ट्रॅव्हलिंग अलाउन्स मिळत असतो आणि तो ट्रॅव्हलिंग अलाउन्स हा आता लिपिक टंकलेखक पदाकरता ह्या मुंबई शहरामध्ये 1,000 रुपये इतका आहे. तर हा ट्रॅव्हलिंग अलाउन्स 20/4/2022 पासून सुधारणा केलेली आहे ट्रॅव्हलिंग अलाउन्स मध्ये. पूर्वी हा 400 रुपये होता, परंतु यामध्ये वाढ करून हा 1000 रुपये केलेला आहे. मुंबई, नागपूर आणि पुणे या शहराव्यतिरिक्त तुमचा जो ट्रॅव्हलिंग अलाउन्स आहे तो फक्त 775 रुपये आहे. त्याचबरोबर 1 नोव्हेंबर 2005 नंतर जे कर्मचारी शासकीय सेवेत आलेले आहेत त्यांना जुनी पेन्शन योजना लागू नाही. त्यामुळे राज्य शासनाने एक नवीन योजना आणली आणि त्यातून राज्य शासन कर्मचाऱ्याला ते स्वतःचं काही कॉन्ट्रीब्युशन देत असतात आणि ते कॉन्ट्रीब्युशन आज घडीला 14% आहे. आणि हे 14% कसे असतात, तर जो तुमचं बेसिक असतं प्लस जो DA असतो त्याच्या 14% ही अमाऊंट असते. म्हणजे बेसिक प्लस DA ही जी अमाऊंट आहे ह्या बेसिक प्लस DAच्या 14% अमाऊंट तुम्हाला राज्य शासन कॉन्ट्रीब्युशन म्हणून देत असतं आणि त्यात तुमची स्वतःची पण काही कॉन्ट्रीब्युशन टाकायची असते आणि ती कॉन्ट्रीब्युशन म्हणजे जसं की राज्य शासन 14% देतं आणि आपली पण कॉन्ट्रीब्युशन 10% किमान टाकायची असते, अशी मिळून कॉन्ट्रीब्युशन तुमची NPS अकाउंटमध्ये ऍड होत असते. तर त्याच्यासाठी स्पेशल अकाउंट ओपन केलं जातं आणि त्यामध्ये तुमची ती प्रत्येक महिन्याला ती अमाऊंट तिकडं सेव्ह होत असते. तर आता 19,900 अधिक 9,950 रुपये ही ह्याची बेरीज केली असता 19,900 वर 100 रुपये दिले तर 20,000 झाले, 20,000 आणि हे 29,850 रुपये ही बेसिक प्लस DA ची अमाऊंट आली. आपण ही कशासाठी काढली तर आपल्याला 14%चं कॅल्क्युलेशन करायचं आहे आणि ती बेसिक प्लस DA त्याची जी बेरीज होईल त्याला 14% म्हणजेच 29,850 रुपये जी आहे 29,850 रुपये आणि त्याची ही जी 14% अमाऊंट आहे ती अमाऊंट येते 4,100 4,179 एवढी ही अमाऊंट येते. त्याचबरोबर काही स्थानिक शहर भत्ता मिळत असतो आणि तो आहे मुंबईमध्ये पाचव्या वेतन आयोगानुसार 200 रुपये, त्याला CLA असं म्हटलं जातं आणि तो पाचव्या वेतन आयोगानुसार दिला जातो, तर तो 200 रुपये आहे. अशा पद्धतीनं ही जी अमाऊंट आहे ती सगळी आपण आता कॅल्क्युलेट करूया. आता ही सगळी अमाऊंट आपण कॅल्क्युलेट करूया, जसं की 19,900, 9,950, 5,400, 1,000 तुमचा ट्रॅव्हलिंग अलाउन्स, त्याचबरोबर तुम्हाला जे कॉन्ट्रीब्युशन मिळतंय 4,179 रुपये आणि हे 200 रुपये तुमचे जे CLA आहे, असे मिळून सगळी बेरीज केली तर टोटल जे अमाऊंट होते 40,629 रुपये एवढी तुमची ग्रॉस सॅलरी होते. आता ह्या अमाऊंट मधून काही तुमचं कॉन्ट्रीब्युशन आणि राज्य शासनाने दिलेली जी अमाऊंट आहे, जसं की 14% ही अमाऊंट प्रोफेशनल टॅक्स असेल किंवा तुमचा गट विमा असेल, ह्या सगळ्या गोष्टी डिडक्ट होत असतात आणि त्यानंतर तुम्हाला इन हँड सॅलरी येत असते. आता यामधून 10,000च्या वर पगार गेल्यानंतर तुम्हाला 200 रुपये हा प्रोफेशनल टॅक्स लागतोच आणि यामध्ये काही जणांना सूट देखील असते. हा 200 रुपये प्रोफेशनल टॅक्स झाला. त्याचबरोबर तुमचा एक गट विमा तुमचा प्रत्येक महिन्याला 360 रुपये कट होत असतो. त्याचबरोबर तुम्हाला जे शासनानं 14% कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे ते 14% अमाऊंट ही इथून डिडक्ट केली जाते आणि तुमच्या NPS अकाउंटला टाकली जाते आणि ही अमाऊंट आहे 4,179. त्याचबरोबर तुमचं 10% कॉन्ट्रीब्युशन किमान तुम्हाला यामध्ये द्यावं लागतं आणि ते 10% कॉन्ट्रीब्युशन कशाचा, तर बेसिक प्लस DA च्या 10%. मग बेसिक प्लस DA म्हणजे ह्याचं 10%, 29,850 10% म्हणजे 29,085 रुपये. त्याचबरोबर जो स्टॅम्प असतो रेव्हेन्यू स्टॅम्प, त्याचं तुम्हाला 1 रुपये आकारला जातो आणि अशी जी अमाऊंट आहे ती अमाऊंट जेवढी टोटल होणारी अमाऊंट आहे ती तुमची तुमच्या ग्रॉस सॅलरी मधून वजा होत असते 7,725 रुपये. आणि ही 7,725 रुपये ह्या रकमेतून वजा केल्यानंतर तुम्हाला जे टोटल वेतन मिळणार आहे ते टोटल वेतन आहे 32,904 रुपये. हे एवढे तुमच्या इन हँड येणार आहेत. त्याचबरोबर मंत्रालयामध्ये तुम्ही नोकरी करत असाल तर मंत्रालय कर्मचाऱ्यांकरिता अतिरिक्त 5,000 रुपये प्रत्येक महिन्याला ठोक भत्ता म्हणून मिळत असतो. असे मिळून तुम्हाला 32 अधिक 5 म्हणजे 37,904 रुपये इन हँड मिळत असतात. तर ही अमाऊंट जिल्ह्याच्या ठिकाणची अमाऊंट आणि मुंबईच्या ठिकाणची अमाऊंट यामध्ये फरक कसा पडू शकतो, तर लक्षात घ्या की ज्या यातल्या काही गोष्टी आहेत, जसं की तुम्हाला सांगितलं HRA मध्ये 27% अमाऊंट आहे म्हणून इथं एक वाढ झालेली आहे. जर ती 9% असेल तर इथं फरक पडू शकतो जवळपास. आणि जो ट्रॅव्हलिंग अलाउन्स आहे तो 1000च्या ऐवजी 675 होऊ शकतात. इतर कुठेही कोणतीही गोष्ट कमी जास्त होणार नाही, त्या सगळ्या गोष्टी समान राहतील. तर आज घडीला जवळपास 32,000 33,000 हे लिपिक टंकलेखक या पदाकरता मुंबई शहरामध्ये असणाऱ्या कर्मचाऱ्याला मिळणार आहेत. आणि तो जर व्यक्ती मंत्रालयामध्ये असेल तर त्याला अतिरिक्त 5,000 रुपये हा ठोक भत्ता मंत्रिमंडळाच्या निर्णयानुसार घोषित करण्यात आलेला आहे. तर तुम्ही याचबरोबर कर सहाय्यक असेल किंवा इतर पदांकरताचे पगार सुद्धा तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता.
फक्त तुम्हाला हे बेसिक ह्या गोष्टी फक्त चेंज करायच्या आहेत आणि इतर गोष्टी तुम्हाला सगळ्या पुट करत जायचं आहे. तर तुम्हाला जी सॅलरी स्लिप आहे ती कशा पद्धतीने असते ती जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही ती सॅलरी स्लिप डाउनलोड करून घेऊ शकता आणि त्यावर कशा पद्धतीनं सगळी माहिती असते ती तुम्हाला पाहता येऊ शकते. तुम्हाला या व्यतिरिक्त अधिक काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching Mahaspardha.